नाशिक येथील गंगापूर रोडला सिरन मेडल्समध्ये 4 BHK row bungalow. 2300 square फीटमध्ये असलेल्या या 4 BHK row बंगलोची रचना काही या प्रकारे आहे. सुरुवातीला भरपूर मोठी अशी पार्किंग आहे. तिथून आत आल्यावर स्टेअर केस आहे आणि त्यानंतर आपली पहिली मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि बेडरूमला लागून पाठीमागे वॉशिंग एरिया आहे. त्यानंतर स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि तिथून पुढे आल्यावर किचन आहे. किचन देखील आपल्या भरपूर मोठ्या साईजमध्ये आणि पूर्ण टाईल्स लावलेले आहेत आणि स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला हॉल आहे. हॉलमध्ये सुंदर डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting करून दिलेली आहे. हॉललाच अटॅच बाल्कनीही आहे. इथं देखील आपण सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत, तसंच वर शीट विथ लाईट फिटिंग केलेली आहे. त्यानंतर स्टेअरकेसने सेकंड फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला ही आपली दुसरी मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. वर सुंदर डिझाईनमध्ये फॉल सिलिंग केलेली आहे आणि स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला आपली तिसरी बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे. ही पण बेडरूम आपली मास्टर बेडरूम आहे. सगळ्या मास्टर बेडरूम असून वर आपण fall ceiling with light fitting ही करून दिलेली आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे आणि त्यानंतर थर्ड फ्लोअरला डाव्या बाजूला आपली शेवटची मास्टर बेडरूम आहे आणि उजव्या बाजूला open terrace with green grass आहे. तर 2300 स्क्वेअर फीटच्या या 4 BHK row बंगलोची किंमत 99,99,000, ऑल इन्क्लुडिंग निगोशिएबल आहे. तरी अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.